पौलचे करिंथकरांस दुसरे पत्र यातून घेतलेले वाचन. बंधूनो, मासेदोनियातील मंडळ्यांवर झालेल्या देवाच्या कृपेविषयी आम्ही तुम्हाला कळवतो की संकटाच्या बिकट परीक्षेत त्यांचा आत्यंतिक आनंद आणि त्यांची कमालीची गरिबी ह्यामध्ये त्यांची औदार्य संपदा विपुल झाली. कारण त्यांनी आपल्या शक्तीप्रमाणे आणि शक्तीपलीकडेही आपण होऊन दान दिले अशी मी साक्ष देतो. त्यांनी आम्हाजवळ आग्रहपूर्वक मागितले की पवित्र जनांची सेवा करण्यास आम्हाला सहकार्य करू देण्याची कृपा व्हावी. आम्हाला आशा होती त्याप्रमाणेच केवळ नव्हे, तर प्रथम त्यांनी आपणा स्वतःला प्रभूला दिले आणि देवाच्या इच्छेने आपणास आम्हालाही दिले. ह्यावरून आम्ही तीच जवळ विनंती केली की जसा त्यांनी पूर्वी आरंभ केला होता त्याप्रमाणे तुमच्यामध्ये कृपेचा आणि कार्याचा शेवटही करावा. तर विश्वास, भाषण, ज्ञान, प्रत्येक गोष्टीची आस्था आणि आम्हावरील तुमची प्रीती ह्या सर्वांमध्ये जसे तुम्ही समृद्ध आहात तसे कृपेच्या या कार्यातही असावे. हे मी आज्ञा म्हणून सांगत नाही, तर दुसऱ्यांच्या आस्थेवरून तुमच्याही प्रीतीचा खरेपणा पडताळून पाहतो. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा तुम्हाला माहीत आहे. तो धनवान असता तुम्हाकरिता गरीब झाला, अशा हेतूने की त्याच्या गरिबीन तुम्ही धनवान व्हावे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथय लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर व आपल्या वैर्याचा द्वेष कर असे सांगितले होते, हे तुम्ही ऐकले आहे. मी तर तुम्हास सांगतो, तुम्ही आपल्या वैर्यांवर प्रीती करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा, अशासाठी की तुम्ही आपल्या स्वर्गातील पित्याचे पुत्र व्हावे, कारण तो वाईटांवर व चांगल्यांवर आपला सूर्य उगवतो आणि नीतिमानांवर आणि अनीतिमानांवर पाऊस पाडतो. कारण जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती केली तर तुमचे प्रतिफळ काय? जकातदारही तसेच करतात ना? आणि तुम्ही आपल्या बंधुजनांना मात्र प्रणाम करत असला तर त्यात विशेष ते काय करता? परराष्ट्रीयही तसेच करतात ना? ह्यास्तव जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.